INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. लोकाधिकार सामाजिक संस्थेतर्फे संस्थेच्या सदस्या तथा सामाजिक कार्यकर्त्या अक्षता म्हात्रे यांच्या प्रमुख आयोजनातून शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाणगंगा वाळकेश्वर मुंबई येथे रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला लोकाधिकार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राजेश कौठाळे, उपाध्यक्ष अशोक शहा, मुंबई अध्यक्ष प्रवीण राणे, महिला अध्यक्षा अंजली माटवणकर, कोकण विभागीय अध्यक्ष राजेंद्र फणसे, दिव्यांग आघाडी अध्यक्ष पारसनाथ कौल तथा अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तथा स्थानिक नागरिकांनी विशेष उपस्थिती लावली. संस्थेचे अध्यक्ष राजेश कौठाळे यांनी रेशन यंत्रणेचा इतिहास व रेशनविषयी जनहिताच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेल्या शासकीय नियमांबाबत माहिती देत आपले स्वतःचे रेशन स्वतः ऑनलाईन कसे तपासायचे, ऑनलाईन तक्रार नोंद कशी करायची, संघटित होऊन आपले स्वतःचे रेशन कसे मिळवायचे याबाबत विस्तृत तथा सविस्तर मार्गदर्शन केले. संस्थेचे उपाध्यक्ष अशोक शाह यांनी शहरी व ग्रामीण भागातील प्राधान्य लाभार्थ्यांविषयी माहिती देताना जर एखाद्याचे उत्पन्न चुकीने जास्त लागले असल्यास त्यांनी आपला समावेश प्राधान्य लाभार्थी गटात कसा करावा, तसेच आपले रेशन कार्ड ऑनलाईन कसे करून घ्यावे याबाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच मागील आठवड्यातच अशोक शाह यांनी सदर परिसरातील रेशन कार्यालयाला भेट देऊन नागरिकांच्या समस्या संबंधित अधिकाऱ्यांकडे मांडल्या होत्या. संस्थेचे दिव्यांग आघाडीचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांनी दिव्यांगांबाबत असलेले रेशनचे नियम व त्यातून मिळणारे अंत्योदयाचे लाभ याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच यावेळेस लोकाधिकार सामाजिक संस्थेचे मुंबई अध्यक्ष प्रवीण राणे व महिला अध्यक्षा अंजली माटवणकर यांनी देखील रेशनचा होत असलेला भ्रष्टाचार मोडून काढण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे येऊन प्रयत्न करण्याची गरज असल्याचे आपल्या भाषणात सांगितले. तसेच मुंबईमधील कुठेही रेशन भ्रष्टाचाराची माहिती मिळाली तर प्रवीण राणे व अंजली माटवणकर संस्थेच्या वतीने स्वतः उपस्थित राहून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात. बाणगंगा परिसरातील होत असलेल्या रेशनचा भ्रष्टाचार मोडीत काढून नागरिकांना त्यांच्या हक्काचे रेशन मिळवून देणार या निर्धाराने परिसरातील नागरिकांना सदर भ्रष्टाचाराविरोधात संघटित करणाऱ्या सदर संघटनेच्या क्रियाशील सदस्या तथा सदर कार्यक्रमाच्या आयोजिका अक्षता म्हात्रे यांची त्यांच्या या धडाडीपणामुळे लोकाधिकार सामाजिक संस्थेच्या महालक्ष्मी विभाग अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली. तसेच लोकाधिकार सामाजिक संस्थेच्या वतीने लवकरच मुंबई, ठाणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर, सांगली, लातूर आदी जिल्ह्यांमध्ये रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करून पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त करण्यात येणार असल्याचे देखील संस्थेचे कोकण विभागीय अध्यक्ष राजेंद्र फणसे यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
आपल्या इथे लोकाधिकार सामाजिक संस्था यांचे अध्यक्ष श्री राजेश बबन कौडाले, तसेच उपाध्यक्ष अशोक शहा, तसेच दिव्यांग गांधी
हा, मी बाहेर उभी आहे, ये म्हटलं, इथंच उभी आहे बाहेर. अरे.
साईबाबाच्या मंदिरापाशी आहे.
कौन, रत्नागिरी रेशन राजेंद्र फणसे, मुंबई डिव्हिजनचे अध्यक्ष प्रवीण राणे, तसेच मुंबई डिव्हिजनचे महिला अध्यक्ष अंजली वाटवणकर मॅडम आले आहे. आणि तुमच्या ज्या जे काही समस्या आहे ते तुमचं ते समस्येचं जे काय आहे ते हे करतील. तर मी पहिलं कोणाला हे करायचं सांगू? हां, मी आपले लोकाधिकार सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष अशोक शहा यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन.
जा ना तू.
आज यहाँ जो प्रोग्राम रखा गया है म्हात्रे मैडम के देखरेख में, इसका विशेष
ते मला नाही.
जो हमारा काम है राशन के बारे में जानकारी आप लोगों को देना। आपको ये मालूम है, ये राशन कार्ड जो दिया गया है, गवर्नमेंट जो हमें राशन कार्ड दिया है, राशन कार्ड सिर्फ राशन लेने के लिए नहीं है, उसके अलावा और उसके ऊपर कई फैसिलिटी दिया जाता है, वो सबका आपको जानकारी देंगे। पहला चीज म्हात्रे मैडम ने बताई कि यहाँ जो दुकानदार है, समझ गए, अगर वो जबरदस्ती आपको देता भी है तो आपको लेना नहीं है, अगर देता है तो लेके आओ, अधिकारी के सर के ऊपर पलटी करो, बाकी क्या होगा मैं देख लेगा। उस दिन म्हात्रे मैडम, अंजलि मातोंडकर मैडम और प्रवीण राणे जी राशन ऑफिसर से भी उस दिन मिला हम लोगों ने, उनको पूरा जानकारी दिया। जितने लोगों को राशन कम दिया गया है उन, उन्होंने कंप्लेन रजिस्टर पे कंप्लेन की है। देखिए, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने संविधान बनाए, हम सब के लिए लड़ने का इसमें अलग अलग जरिया बनाए। अब हमें लड़ना कैसा है वो हमारे ऊपर डिपेंड करता है। आज म्हात्रे मैडम ने हमें अंबरनाथ से हम लोग आए, कोई रत्नागिरी से आए, तो ऐसा हमारी जो टीम है अलग अलग जगह से आए हुए हैं। को सबक सिखाने के लिए आपको जागना पड़ेगा। हम आपको जानकारी देंगे, जगाएंगे, लेकिन यहाँ से घर पे जाने के बाद आप भूल जाएंगे, हम जगाते रहेंगे, आप सोते रहेंगे, तो इसका कोई मतलब नहीं निकलेगा। देखो, ये सब हमारा अधिकार है। जब हम अपने अधिकार
कारण तिकडे आले होते जे तक्रारदार, म्हणजे इकडे तुम्ही तक्रार करता मग तुम्ही ऑफिसमध्ये काय येत नाही, मग तर आम्ही तिकडे प्रश्न तुमचे मांडणार कसे? तक्रारदार जर नसेल तर आम्ही तिकडे कसे तुमचे प्रश्न मांडणार? जर आम्हाला तिथे विचारले तक्रारदार कुठे आहे तर आम्ही काय दाखवणार? मग तुमचे प्रॉब्लेम प्रत्येकांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, एकच प्रॉब्लेम कोणाचा नाही आहे. कोणाला रेशन कमी तर सगळ्यांना ते कमीच असते, तर कोणाला जर दोन किलो कमी, तीन किलो कमी असे बहुतेक आता आलेले त्यांचे तसे. पण.
बघितलंय.
का राशन बरोबर देत नाही. हे राशनची चोरी होती कशा? आपल्यामुळे होती. तुम्ही पावती नाही मागतात म्हणून होती. आज दिव्यांग कोण कोणाच्या घरीमध्ये आहे किंवा इकडे किती दिव्यांग आहे जे पॅरालाइसचे अटॅक आहे, हँडिकॅप आहे, ब्लाइंड आहे, डम अँड डफ आहे, किती जण आहे त्यांनी हात वर करा. आणि नसेल तर त्यांच्या घराचे असेल तरी पण हात वर करा. फक्त कोण आहे दिव्यांगाचे याच्यात? घरी नाही चालेल, घरचे पण असेल दिव्यांग, एक कोणीतरी एक कुटुंबामध्ये एक पाहिजे आहे.